नमस्कार, मी वैष्णवी. MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी जालना दौऱ्यात सांगितले की एका महिन्यात मुंबई आणि दोन महिन्यात संपूर्ण महाराष्ट्र भोंगेमुक्त होणार आहे. आतापर्यंत मुंबईतील साठ टक्के बेकायदेशीर भोंगे हटवले गेलेत. त्यांनी बेकायदेशीर भोंग्याविरोधात कडक पावले उचलण्याचा इशाराही दिलाय. त्यासोबतच अंबड तालुक्यातील नायब तहसीलदारांनी एक हजार सातशे साठ बोगस जन्म प्रमाणपत्र दिली असून जिल्ह्यातील एकूण तीन हजार पाचशे पंच्याण्णव प्रमाणपत्र रद्द केली जाणार आहेत. इतर तहसीलदारांनाही दिलेल्या प्रमाणपत्रांचीही चौकशी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आज तुम्ही जालना दौऱ्यावर आले होता, जिल्हाधिकाऱ्यांची भेट भेट घेतली, बैठक झाली.
काल राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी आदेश दिले आहेत की एका महिन्याच्या आत जे नायब तहसीलदार यांनी बेकायदेशीररित्या जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिले होते ते मूळ प्रमाणपत्र जिल्हाधिकारी, तहसीलदार, नगरपालिका यांनी एका महिन्यात परत घ्यावे. जालना जिल्ह्यात अंबड तालुक्यात एकंदर सतराशे सत्याऐंशी अर्ज आले, त्यापैकी सतराशे साठ असं खोट्या पद्धतीने नायब तहसीलदारांनी प्रमाणपत्र दिले आहे. तीन हजार पाचशे पंच्याण्णव प्रमाणपत्र परत घेतले जाणार. त्याचबरोबर जे बाकी तहसीलदारांनी प्रमाणपत्र दिले त्याची पुन्हा चौकशी केली जाणार. जालना जिल्ह्यात एक आणखीन मोठा घोटाळा समोर आलेला आहे. डायरेक्ट सरकारी हॉस्पिटलमध्ये जे कॉम्प्युटर ऑपरेटर कॉन्ट्रॅक्टर येथे काहीतरी गोंधळ झाला आहे आणि बोगस विलंबित जन्म प्रमाणपत्र डायरेक्ट सरकारच्या पोर्टलवर रजिस्टर करण्यात आला आहे. त्या संबंधी पण आज मी विशेष चर्चा झाली आहे. दोन दिवसात त्या संबंधात पण गुन्हा दाखल होणार.
अ, सपाचे नेते अबू आझमी यांनी काल देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि मशिदींवर जे अ, भोंगे किंवा लाऊडस्पीकर लावले जातात त्या संदर्भात मार्गदर्शक सूचना लावण्याचे त्यांनी सांगितलेलं आहे.
सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
आता अशा प्रकारचे राजकीय नेते त्यांचे भोंगे हे गेले चार महिने सतत वाजत आहे. उद्धव ठाकरे सेनेचे नेते असो, राहुल गांधीचे नेते असो, अबू आझमी असो, पण आता कुठलाही राजकीय नेत्यांचा स्वतःचा भोंगा वाजू द्या रोज सकाळचा पण, पण मशिदीवर बेकायदेशीररित्या एक पण भोंगा वाजू देणार नाही. मग त्या अबू आझमी असो, राहुल गांधी असो, ते उद्धव ठाकरे असो, नमाज पडायची आहे, पूजा प्रार्थना करायची आहे, आपण बॉक्स स्पीकर लावा. मुंबईत आतापर्यंत मुंबईत चाळीस आणि महाराष्ट्रात दहा पोलीस स्टेशनची मी भेट घेतली. मुंबईत साठ टक्के भोंगे खाली आले आहेत. एका महिन्यात मुंबई भोंगे मुक्त होणार आणि दोन महिन्यात महाराष्ट्र.
सर, हिंदी में बताइए, आज आप जालना आए.
जी घटना घडली आहे, अवैध रोकड सापडली आहे, आपण काय ईडीची चौकशी करणार?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी हे प्रकरण खूप गंभीरतेने घेतलं आहे आणि एक सिनियर अधिकाऱ्यांची एस I T याची चौकशी करणार आणि जो कोणी असेल त्यावर कारवाई होणार.
जालना शहर आणि ग्रामीण भागामध्ये वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांनी केली आहे.
गेल्या काही दिवस बदललेल्या वातावरणानंतर जालना शहर आणि ग्रामीण भागात वारंवार वीज पुरवठा अनिश्चित कालावधीसाठी खंडित होतोय. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. ही बाब लक्षात घेऊन शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांनी पदाधिकाऱ्यांसह गुरुवारी महावितरणच्या मस्तगड येथील कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयावर धाव घेत घेराव घालून जाब विचारला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भास्करराव अंबेकर यांनी कार्यकारी अभियंता यांना अत्यंत आक्रमकपणे धारेवर धरून वीज पुरवठा सुरळीत करण्याची जोरदार मागणी केली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड घोषणाबाजी करून कार्यालय दणाणून सोडले. यावेळी उपजिल्हा प्रमुख बाबूराव पवार, शहर प्रमुख बाला परदेशी, घनश्याम खाकीवाले, दुर्गेश काठोटीवाले, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक मंगलताई मेटकर, नगरसेवक संदीप नाईकवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपशहर प्रमुख अजय रोडियो, विभाग प्रमुख चेतन भुरेवाल, संतोष क्षत्रिय, नसीम पठाण, गणेश लाहोटी, ऋषी खैरे, युवा सेनेचे शहर प्रमुख सुदर्शन चौधरी, जीवन खंडागळे, सागर ठाकूर, सोनाजी खांदेभराड, स्वराज बोर्डे, रमेश गिराम, विलास लाखमाने, सलमान शेख, अमीर शेख यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
जनरल मर्चंट असोसिएशन जिल्हा जालना यांच्यातर्फे एक जून दोन हजार पंचवीस रोजी रविवारी जालनामध्ये अधिवेशन होणार आहे. हा कार्यक्रम सकाळी दहा वाजता जैन भवन, भोकरदन रोड, जालना येथे होईल. या अधिवेशनामध्ये आदर्श व्यापाऱ्यांना पुरस्कार दिले जातील, निर्देशिका प्रकाशित केली जाणार आहे आणि डिजिटल सदस्यता अभियान सुरू होईल. कार्यक्रमाला राजकीय मान्यवर आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे, अशी माहिती अध्यक्ष हस्तिमल बंब यांनी दिली आहे.
जनरल मर्चेंट व्यापारियों का जालना जिला अधिवेशन, उत्कृष्ट कार्य व आदर्श व्यापारियों का पुरस्कार प्रदान, जिला निर्देशिका विमोचन, निःशुल्क वितरण एवं डिजिटल सदस्यता अभियान कार्यक्रम दिनांक एक जून दो हज़ार पच्चीस रविवार सुबह नौ से दोपहर दो बजे तक, स्थान जैन भवन, सकलेचा नगर, जालना में आयोजित किया गया है। इस समारोह में राष्ट्रीय अध्यक्ष, राज्य अध्यक्ष, जिले के लोक प्रतिनिधि इत्यादि मान्यवर उपस्थित रहेंगे। व्यापारियों के प्रश्न, अड़ी अड़चन, समस्या, चिंतन, मार्गदर्शन किया जाएगा। जिले के सभी व्यापारियों से मेरा निवेदन है कि अधिक से अधिक बड़ी संख्या में कृपया अवश्य उपस्थित रहें। जिला अध्यक्ष हस्तिमल बम्ब।
राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमांमध्ये जालन्याचा जिल्हा कौशल्य विकास विभाग राज्यामध्ये पहिला क्रमांक आला आहे. कर्मचाऱ्यांच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स ट्रेनिंग देत इतर नऊ निकष पूर्ण केल्यानंतर हा क्रमांक आला आहे. याशिवाय याच कार्यालयाच्या माध्यमातून आता I T आयमध्ये देशातील पहिला इन्क्युबेशन सेंटर जालन्यामध्ये स्थापन होणार आहे.
राज्य शासनाच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये जालन्याच्या जिल्हा कौशल्य विकास विभाग राज्यात अव्वल आलाय. राज्य शासनाने शंभर दिवसाच्या शासकीय कार्यालयासाठी कार्यालय सुधारणा विशेष मोहीम राबवली होती. या मोहिमेअंतर्गत जालन्यातील कौशल्य विकास विभागाने विविध दहा मुद्द्यांवर काम करत राज्यात पहिला क्रमांक पटकावलाय. याबद्दल जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं कौतुक केलं. दरम्यान जिल्हा कौशल्य विकास विभागातील कर्मचाऱ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं ट्रेनिंग देण्यात आलं असून देशातील पहिलं I T आयमध्ये स्थापन होणार इन्क्युबेशन सेंटर जालन्यात स्थापन होणार असल्याची माहिती जिल्हा कौशल्य विभागाचे सहाय्यक आयुक्त गणेश चिमणकर यांनी दिली आहे.
सिच्युएशन दाखवली आणि सध्या सिक्स बंडल मेथडनुसार लाल गठ्ठे, पिवळे गठ्ठे, हिरवे गठ्ठे, पांढऱ्या गठ्ठ्याचं आम्ही केलेलं आहे. परंतु आम्ही पुढे काय करणार आहे हे सुद्धा आम्ही आमचा प्लॅन तिथं ठेवलेला आहे. आम्ही इथेच थांबणार नाही आहे, तर आम्ही आमच्या सगळं डॉक्युमेंटेशनचं डिजिटायझेशन करणार आहोत आणि क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचं जे फाईव्ह क्यू एस प्रणालीचा आम्ही यूज करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर आम्ही जे काही गोष्टी निर्लेखित करायच्या त्याचं निर्लेखन आम्ही केलेलं आहे. तक्रारीचं सगळ्या एकही ऑफिसमधली कुठली तक्रार आमच्या इथं मध्ये प्रलंबित नाही आहे. पिण्याच्या पाण्याची सोय परमनंट सोय आहे. म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये की जार किंवा मग वॉटर can लावून आम्ही पाणी आणल्यापेक्षा परमनंट पाण्याची व्यवस्था आमच्या इथं आम्ही केलेली आहे. आणि अभ्यागत जे व्हिजिटर्स आहेत यांच्यासाठी सुसज्ज असं प्रतीक्षालय आम्ही आमच्या ऑफिसमध्ये केलेलं आहे. बरेचदा कर्म व्हिजिटर्सना वाट पाहावं लागते, तर त्याच्यासाठी आम्ही एक रीडिंग कॉर्नर केलेला आहे की बा फावल्या वेळेमध्ये ते आमच्या विभागाच्या योजना, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील जे इतरही विभाग आहेत त्यां ते कुठल्या योजना राबवतात रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संदर्भात, त्यांची एक माहिती पुस्तिका आम्ही तिथे ठेवलेली आहे. बरेचसे पेपर आम्ही न्यूजपेपर ठेवलेले आहेत. मी उद्योजक होणारच हे पुस्तक आम्ही ठेवलेलं आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या स्कीम आम्ही तिथे ठेवलेल्या आहे. एकंदरीत त्यांचा वेळेचा सदुपयोग होण्यासाठी आम्ही रीडिंग रीडिंग कॉर्नर तयार केलेला आहे. आमचं संपूर्ण ऑफिस आम्ही बोलकं केलेलं आहे. बोलकं कार्यालय आम्ही हा कॉन्सेप्ट राबवलेला आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही कर्मचाऱ्याचा गेला तर त्याचं नाव, त्याचं पद, तो काय काम करतो हे सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. तुम्हाला कोणालाही काही विचारण्याची गरज नाही आहे, ते सर्व तुम्हाला तिथे जाईल. एकंदरीत आम्ही बोलकं कार्यालय केलेलं आहे. त्याच्यानंतर व्हिजिटर्ससाठी बरेचदा काय होते, एखादा ग्रामीण भागातून एखादा व्यक्ती येतो, त्याच्याकडे कधी कागद, त्याला कागद हवा असतो, स्टापलर, पेन किंवा प्रिंट काढायची त्याला असते किंवा एखादा मेलवरती काम करायला काढायचं असतं, त्याच्यासाठी आम्ही एक स्पेशल कम्प्युटर आणि प्रिंटर ठेवलेला आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट एड बॉक्स ठेवलेला आहे की त्याच्यामध्ये स्टापलर, पिना जे शासकीय कार्यालयामध्ये जे कामकाज ज्या वस्तू लागतात ते आम्ही तिथे ठेवलेलं आहे. आम्ही फर्स्ट एड बॉक्ससुद्धा आम्ही तिथे ठेवलेला आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला अचानकपणे काही तब्येत वगैरे बिघड बिघडली तर त्याच्यासाठी आम्ही ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ई ऑफिस प्रणाली काम करायचं होतं की जे बरेचसं ऑफिस आहे ई ऑफिस मध्ये आपल्याला करायचं होतं की जेणेकरून त्याच्यामध्ये पारदर्शकता आणि गतिमानता येईल, तर आम्ही आमचं ऑफिस ई ऑफिस केलेलं आहे. त्याच्यानंतर बरेचदा काय होतं आहे, कौशल्य विकास विभागाच्या अंतर्गत बरेचसे आपली इंडस्ट्री आहेत, व्यापारी मंडळ आहेत, त्यांच्या काही अडीअडचणी असतात, काही संघटना असतात, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत, त्यांच्या आम्ही मिटिंग्स कॉल केल्या, त्यांच्या अडीअडचणीचं आम्ही निराकरण केलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मुद्दा होता की बा तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करता का आणि केला तर त्याचा काय बेनिफिट झालेला आहे. त्यासाठी आम्ही आपल्या इथले जे तज्ज्ञ जे आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आम्ही त्यांना बोलावलेलं होतं. त्यांच्याकडून आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं ट्रेनिंग दिलं आणि त्याच्यामधून एक जिंगलसुद्धा आम्ही तयार केलेली आहे. आणि chat G P T, Google Lens, live applications त्याचं कसं करायचं याचा इत्थंभूत आम्ही माहिती त्यांना सर्व आमच्या कर्मचाऱ्यांना दिलेली आहे. सोबतच सायबर सिक्युरिटीवरती आम्हाला काम करायचं होतं की आपला डाटा कसा ऑफिसचा सुरक्षित ठेवता येईल, तर आम्ही आमच्या प्रत्येक कम्प्युटर सिस्टीमला पासवर्ड ठेवलेला आहे. Then आम्ही अँटीव्हायरस प्रत्येकामध्ये टाकलेला आहे, अपडेट केलेला आहे. त्याच्यानंतर ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट जो आहे एम सीसुद्धा आम्ही आमची केलेली आहे. सगळी सिस्टीम आम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर एखादा अनफॉर्च्युनेटली आगीसारखी जर दुर्घटना जर झाली तर आमच्या ऑफिसचा आम्ही फायर ऑडिटसुद्धा केलेला आहे. त्याच्यानंतर फायर एक्सटिंग्विशर आहे. डाटा चोरी होऊ नये किंवा फाईल चोरी होऊ नये म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्ही सी सी टी व्ही cameras लावलेले आहे. एकंदरीत डाटा सिक्युरिटीच्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक गोष्टीवरती हे केलेलं आहे. आणि इनोव्हेटिव्ह आयडियाज, इनोव्हेटिव्ह आयडियामध्ये मला सांगायला अतिशय आनंद होईल, माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि जिल्हा नियोजन समिती यांच्याकडून आम्हाला टेन सी आर ची एक अमाऊंट प्रशासकीय मान्यता मिळाली होती आणि त्याच्या माध्यमातून आपण भारतातील पहिलं इन्क्युबेशन सेंटर जे I T आयमध्ये स्थापन होणार आहे ते आपण इथं स्थापन करत आहोत. आणि या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील तरुण आणि तरुणांना ज्या की ज्यांच्या डोक्यामध्ये एखादा बिझनेस स्थापन करण्याची इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, त्या इनोव्हेटिव्ह आयडियाला उद्योगामध्ये रूपांतरित करण्यासाठीचं ते इन्क्युबेशन सेंटर आहे. तिथं त्यांना प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. दहा हजार तीनशे स्क्वेअर फीटचं ते इन्क्युबेशन सेंटर आहे आणि या सेंटर सेंटरच्या माध्यमातून भविष्यामध्ये उद्योजक तयार होणार आहे. तर असं इन्क्युबेशन सेंटर आपण इनोव्हेटिव्हमध्ये आपण टाकलेलं आहे.
विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचे पीए किशोर पाटलांची नार्कोटेस्ट करण्याची मागणी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. धुळे विश्रामगृहात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा प्रकरणी खोतकर आणि त्यांचे पीए किशोर पाटील यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील यावेळी गोरंट्याल यांनी केली आहे.
धुळे येथील महाराष्ट्र विधिमंडळ अंदाज समितीचा दौरा सुरू असताना धुळे शासकीय विश्रामगृहात रूम क्रमांक एकशे दोन मध्ये कोट्यवधी रुपयांचा गबाळ सापडला. तर रूम क्रमांक एकशे दोन महाराष्ट्र विधिमंडळाचे अध्यक्ष जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांचे पीए किशोर पाटीलच्या नावाने बुक होता, असा आरोप विरोधकांनी केलाय. दरम्यान अर्जुन खोतकर यांच्या प्रतिस्पर्धी जालन्यातले काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत वरिष्ठांना निवेदन देऊन धुळे विश्रामगृहात कोट्यवधी रुपयांचा गबाळ सापडल्याप्रकरणी अर्जुन खोतकरांचे पीए किशोर पाटीलची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली. धुळ्याशिवाय येथील विश्रामगृहाचे सीसीटीव्ही फुटेज तपासून ते सीसीटीव्ही सार्वजनिक करा, तसेच खोतकर आणि त्यांचे पीए किशोर पाटीलवर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान आमदार अर्जुन खोतकरांचं सदस्यत्व रद्द करा अशी मागणी देखील यावेळी बोलताना कैलास गोरंट्याल यांनी केली आहे.
धुलिया येथे अंदाज कमिटीच्या नावाने पावणे पावणे दोन कोटी रुपये जे हस्तगत झाले. अनिल गोटे साहेबांचा आरोप होता की पंधरा कोटीचा हा मॅटर आहे, ते पाच कोटी त्या दिवशी होते, पण पावणे दोन कोटीच भेटले. यात अंदाज कमिटीत अर्जुन खोतकर आणि त्यांचे शिवसहाय्यक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हा आरोप झालेला आहे. आम्ही पण आरोप नाही, आम्ही अर्जुन खोतकर आणि किशोर पाटील याच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे, मनी लँड्रिंगचा गुन्हे दाखल झाला के, केला पाहिजे, ईडीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे, एल सी बीने त्यात इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि अर्जुन खोतकर यांचा सदस्य रद्द केला पाहिजे. यासाठी आम्ही एक निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं. त्यात प्रमुख म्हणजे जे किशोर पाटील आहे, जे गव्हर्नमेंटचे अधिकारी आणि अर्जुन खोतकरचे पी ए, जेव्हा जेव्हा अर्जुन खोतकर मंत्री असतो किंवा एखादी कमिटीचा अध्यक्ष असतो तेव्हा हा पी ए त्यांच्यासोबत असतो. हा पी ए म्हणजे वसुली करणारा पी ए. या वसुली करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकरसोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं म्हणून त्याचे नार्को टेस्ट करा ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे. पंधरा तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला त्या दिवसापासून जे सी डी आर असतात किशोर पाटीलचे आणि अर्जुन खोतकरचे, ते सी डी आर गव्हर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले. आणि ते धुल्यामध्ये जे सी सी कॅमेरे लावलेले आहे, जे पाच सात दिवस जे किशोर पाटील थांबलं ते सी सी कॅमेऱ्याचे फुटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे, कारण या तपासमध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर एस आय टीने इन्क्वायरी केली तर त्यालाही याची मदत होईल. आणि आमची विनंती आहे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे, आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात. आपण जे दोषी असेल, जे कल्पित असेल आणि ज्यांच्या इशाऱ्याने पैसे गोळा झाले या लोकांची हकालपट्टी आपण करावे. पार्टीचा किंवा सहयोग पार्टीचा म्हणून त्याला घेऊ नका, तुमची फार चांगली प्रतिमा आहे. आणि या अर्जुन खोतकरचे फार मोठे प्रकरण या जालना शहरात आहे, या प्रकरण मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सांगणार आहे.
जालना शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज मोती तलाव इथं आपत्ती व्यवस्थापन संदर्भात प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी महानगरपालिका उपायुक्त प्रियंका राजपूत यांच्यासह अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. जालना महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापनाची पूर्ण तयारी केली असून त्यातच एक भाग म्हणून आज रोजी मोती तलाव इथं जालना अग्निशमन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं प्रशिक्षण घेण्यात आलं. या प्रशिक्षणामध्ये अग्निशमन विभागाचे प्रमुख माधव पानपट्टे यांनी जिल्हा जालन्यातील भोकरदन, जाफराबाद, मंठा, परतूर, अंबड, बदनापूर इत्यादी अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांना आपत्कालीन परिस्थितीतील प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षणामध्ये बोट चालवणं, फ्लोटिंग पंप चालवणं, आस्क, tower, floating stretcher, C P R इत्यादी प्रॅक्टिकल प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, अग्निशमन विभाग प्रमुख माधव पानपट्टे त्यांच्याबरोबर इतर जिल्हा प्रशासनातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
तलावावर काही प्रशिक्षण घेत नाही आलं आपत्ती कार्यालयासंदर्भात काय तयारी आहे महानगरपालिकेची? आता सध्या पाण्या पावसाचे दिवस आहेत, अं, आपत्ती विभागाच्या वतीने काय पूर्वतयारी आहे?
आता पावसाळा जवळ आलाय किंवा आपण म्हणू की प्री मान्सून ऑलरेडी स्टार्ट झालेलंच आहे आपल्याकडे सगळीकडे, अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर जालना महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापनाची पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण मोती तलावात आपलं जे फायर ब्रिगेड आहे अ, त्यांच्या स्टाफकरवी आपण आपल्या ज्या अ, बोटी आहेत अ, आपत्ती व्यवस्थापनाचा, तर त्या बोटींचा कसा वापर करता येईल. कारण समजा खूप पाऊस आला की मग समजा अ, कोणी बुडत असेल किंवा अ, अतिवृष्टीमुळे नद्या वाहायला लागल्या किंवा इवन आपला तलाव जर ओव्हरफ्लो झाला तर मग आपल्याला लोकांना कसं वाचवता येईल आणि ती वाचवण्यासाठी ती बोट पहिली कशी चालवता येईल आणि त्या बोटीत बसून आपण त्यांना कसं वाचवू शकतो, तर त्याचं एक मॉक ड्रिल झालं. आणि हे फक्त अ, आपल्या महापालिकेचंच नाही तर आपण इथे बाकीच्या ज्या नगरपालिका आहेत जालना जिल्ह्यातील, अ, अंबड आहे, भोकरदन आहे, अ, त्या सर्व अ, पाच ते सहा नगरपालिकांचाही स्टाफ आपल्याकडे होता फायरचा आणि त्यांनाही आपण आपल्या अ, फायर ब्रिगेडच्या ऑफिसरनी ट्रेनिंग दिलेलं आहे. तर आज ते मॉक ड्रिल होतं. अ, ही सुरुवातच आहे. बाकी पण इतर गोष्टी आपण महापालिकेने इथल्या सर्व लोकांसाठी, जनतेसाठी तयार ठेवलेल्या आहेत. प्रत्येक डिपार्टमेंटला महापालिकेच्या इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. जसं बांधकाम विभाग आहे, त्यांना सर्व नाले सुस्थितीत असणं, अ, रस्त्यावर खड्डे असतील तर ते बुजवणं वगैरे सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आपलं एक कंट्रोल रूम पण उघडण्यात आलेलं आहे जिथे ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, अ, जेणेकरून जर कुठे काही अ, प्रसंग उद्भवला तर ह्या कंट्रोल रूमला कॉन्टॅक्ट करून आपल्याला लगेच त्यांना मदत पोहोचवता येईल. अ, लोकांची विस्थापनाची पण आपली तयारी आहे की जर पाणी अ, शिरलं किंवा काही अशी अ, अशा परिस्थितीत जर लोकांना आपल्याला तिथून अ, विस्थापित करावं लागलं तर त्यांना राहण्यासाठी आपल्या शाळा किंवा समाज मंदिर अशी सोय, खाण्यापिण्याची त्यांची सोय आपण पाहणार आहोत. अ, त्यानंतर अ, नालेसफाईचं काम आता सुरू होईलच पुढच्या आठवड्यापासून आणि थोडंसं लेट झालेलं आहे, पण थोडं टेंडरिंग प्रक्रिया उशिरा झाल्यामुळे विभागाने पण ते आपलं होऊन जाईल. त्याच्यानंतर साफसफाई प्लस आरोग्य व्यवस्था, म्हणजे आपले जे आरोग्य अधिकारी आहेत त्यांच्याकरवी लोकांना पाणी उकळून गाळून पिणं किंवा पाणी साठवून ठेवू नये जेणेकरून डेंग्यू होऊ डेंग्यूचे मच्छर होऊ शकतात आणि अस्वच्छतेमुळे मलेरियाचे पण मच्छर होऊ शकतात. तर या संबंधित लोकांना जी जनजागृती करायची ती सुरुवात केलेली आहे. आणि अशा प्रकारे आपली सर्व यंत्रणा, आता आपलं जे फायर ब्रिगेड आहे ते तर सर्वांना माहितीच आहे की कुठे शॉर्ट सर्किट झालं किंवा कुठे झाड पडलं किंवा अ, काही होऊ शकतं जेणेकरून आग लागली किंवा काय, तर अशा वेळी पण आपली फायरची यंत्रणा सुसज्ज आहे. आपले व्हेकल्स किंवा अ, कुठल्याही प्रकारची जर काही अडचण आली तर त्यासाठी आपण पूर्णपणे तयारीत आहोत. त्यामुळे सर्व लोकांनी निश्चिंत असायचं आहे, पण त्यांच्या परीने स्वतःची काळजी स्वतःही घेणं आवश्यक आहे.
जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणकर्त्या महिलेनं अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा मोठा अनर्थ टळलाय. रोहिणी हरिभाऊ मिरकुट असं या आत्मदहन करणाऱ्या महिलेचं नाव आहे.
जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणकर्त्या महिलेनं आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. रोहिणी हरिभाऊ मिरकुट असं या आत्मदहन करणाऱ्या असं या आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचं नाव आहे. रोहिणी यांचे पती हरिभाऊ मिरकुट यांच्या नावावर असलेली चार एकर जमीन शासनाच्या भूसंपादन प्रक्रियेत गेली आहे. मात्र प्रशासनाने मिरकुट यांची चार एकरऐवजी आठ एकर जमीन भूसंपादन केली आहे. त्यामुळे न्याय मिळावा या मागणीसाठी हरिभाऊ मिरकुट त्यांच्या वडील आणि पत्नीसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. मात्र मिरकुट कुटुंबियांच्या उपोषणाची प्रशासनानं अद्यापही दखल घेतली नाहीये. त्यामुळे उपोषणकर्त्या रोहिणी मिरकुट यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी त्यांनी आपल्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित पोलिसांच्या सतर्कतेमुळे रोहिणी यांना वेळेत आवरल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी संबंधित महिलेची भेट घेऊन जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर संवाद साधत सतत या प्रकरणाचा तोडगा काढण्याची विनंती केली आहे.
कुछ नहीं, मैं ये कलेक्टर ऑफिस के सामने दो एक लेडीज जेंट्स उपोषण पे बैठे, वो लेडीज ने खुद के आंख पे पेट्रोल डाल दिया तो आपके लोगों ने निकाला है उसका. कुछ छाया पवार ने कुछ जमीन नाम पे नहीं करके दी, तो सर तहसीलदार हैं सर, किसी को भेज सकते हैं यहाँ तो देखिए सर. हाँ, इसके मैं, मैं रुकू क्या जाऊँ कैसे? नाव काय तुमचं? आ, आ, बापूराव कालजी मिरकुटे, हरिभाऊ बापूराव मिरकुटे, उटवत तालुका जालनाच आहे सर.
उठवत तालुका.
आणि त्यांचा सरळ सरळ आरोप आहे छायावर की ते पैसे मागते म्हणून.
मागितलंच नाही.
ते आणि अंगावर पेट्रोल टाकले.
फक्त भेटा नाही म्हणून.
कोणाला पाठवा साहेब यांच्यासाठी प्लीज.
हे काय सर, इथं आम्ही निवेदन देतो सर, एका महिन्यापासून निवेदन देतो.
हा हो हो हो.
पाठी बोलाय म्हणू का? फक्त हे पैसा जर खरं दाबीत असेल तर हे न्याय कशाला? हे जायचं कोणी?
आज वीस दिवस झाले, नव्वद वर्षाचा म्हातारा, नव्वद वर्षाचा वडील आहे, माझी बायको आहे, मी आम्ही वीस दिवस झाले उपोषणाला बसलो आहे.
आम्ही गरीब, आम्ही कोणाकडे जायचं? न्याय मागायला कोणाकडे जायचं आम्ही? आमची जमीन यांनी काटली, नार करून देण्यासाठी पाच लाखाची मागणी करून यांना फक्त पैसे नाही दिले म्हणून ही शिक्षा आहे आम्हाला. पण आमचं खरं असताना जर हे खोटं होत असेल तर आम्हाला काय हरकत आहे यांच्या दारात पुरायला? काय हरकत आहे आम्हाला आत्मदान करायला? हा? हे न्याय कोणाकडे मागायचा आम्ही? हे भ्रष्टाचार व्हायला लागला तर न्याय मिळत नसेल तर आम्हाला जपायला अडचणच नाहीये.
बाबासाहेब आंबेडकर लढून आहे की नाही संविधानमध्ये?
हा.
हा, पाच लाख गेले तर होत आहे काम.
फक्त या लोकांचा यायना फक्त पैशाच्या छळ याच्यासाठी आमचा एवढा छळ लावला.
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
Devgiri English high school Jalna येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर.